अ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
बळीराम मारुती बामणे,
बळीराम, आडनाव? हां.
उटी गाव.
बरं, तुम्ही आता हळद खता आले होते खोदण्यासाठी आपल्या शेतावर. तुम्हाला काय भाव दिले आपण खोदण्यासाठी?
एकशे पंधरा क्विंटल.
रुपये क्विंटल. हां, म्हणजे शेंग आणि बंडा दोन्ही पण.
बंडा दोन्ही पण.
हां, तर आता वजन किती झालं?
वजन झालं पाचशे तेहतीस.
पाचशे तेहतीस. हां, आणि क्षेत्र जे आहे हे दोन एकर क्षेत्र आहे.
दोन एकर
हां, दोन एकर क्षेत्रामध्ये आपण पाचशे तेहतीस क्विंटल अ, शेंग आणि बंडा कच्ची हळद खोदली.
क्विंटल बंडा खोदली.
म्हणजे तुम्ही एवढे माणसाने एवढ्यात तुमच्या बाया होत्या.
हो
हां, तर आता आज हिशोब झाला तुमचा पूर्ण.
हो.
तर आजचा हिशोब होऊन आता तुम्ही घराकडे चालले शेवटचा काटा करून.
हो हो.
हां, हळद चंद्राई.
चंद्राई.
हां, तर तुम्हाला कसं वाटलं आता? पण तुम्ही किती प्लॉट खोदले होते गावामध्ये?
भक्कम खदले खोदले, पण आतापर्यंत असा प्लॉट सापडला नाही.
हां. हां, माल कसा वाटते तुम्हाला?
माल एक नंबर.
आणि याची क्वालिटी कशी वाटते, जड किती वाटते आणि पुढच्या वर्षी तुम्ही सुरुवातीला खोदा येणार की आधी दुसऱ्याचे प्लॉट खोदणार?
नाही, सुरुवातीला तुमची खोदा येणार.
हां, आणि एकशे पंधरानं घेतली तर पुढच्या वर्षी दोन पैसे कमी करणार, पाच रुपये.
ठीक आहे, करतो.
हां, पण तुम्हाला हे परवडलं की नाही?
हो.
म्हणजे बाकी शेतकऱ्यांपेक्षा माल कसा तुम्हाला निघाला?
एक नंबर निघाला.
हां, म्हणजे तुम्ही सर्वात आपल्या गावातलेच.
हो.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही समाधानी या खोदल्याबद्दल.
हो.
ठीक आहे. हळद चंद्राई शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं आलेलो आहोत आणि हे जे माणसं आहेत हे पूर्ण हळद खोदणारे आहेत. आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी हळद आहे ही हळद चंद्राई आहे. त्यातला आपण काही बेणं विकलेलं आहे आणि काही बेणं आपण घरी पण ठेवलं. असं एकूण साधारण दीडशे ते दोनशे क्विंटल बेणं इथं आपण ठेवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं जो ढग आहे हा ढोग आपण इथं बराच सुकलेला आहे, कारण आठ नऊ दिवसापासून आपण इथं खोदणी करत आहोत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ही जी आहे ही हळद चंद्राई आहे आणि आज शेवटचा दिवस आपण खोदणी पूर्ण झालेली आहे. बघा, परिपूर्ण दोन एकर क्षेत्र आहे आपलं इथं, हे बघा. आणि हा जो आहे हा बंडा आहे आणि ही जी आहे ही शेंग आहे. तर अशा प्रकारे शेंग आणि बंडा अशा प्रकारे आपला इथं ढग लागलेला आहे. आणि यात बराच भाग आपला बेण्यासाठी म्हणजे घरी पण बेणं आपण ठेवलेलं आहे आणि विक्री पण केलेली आहे. असं दीडशे दोनशे क्विंटलच्या जवळपास आपण इथं बेणं केलेलं आहे. आणि बाकीचा जो बंडा परिपूर्ण आपण तसाच ठेवला आहे, बंडा आपण विकलेला नाही, ज्याला आपण जेठा म्हणतो, तर तो अशाला असाच आहे, त्यात काही आपण विक्री वगैरे काहीही केलेली नाही. बघा इथं बंडा जशाला तसाच आहे, आपण याची विक्री केली नाही, कारण हा कसा असते मुळ्या जास्त असल्यामुळं शेतकऱ्यांना बेणे म्हणून घ्यायला परवडत नाही. आणि एक गैरसमज पण आहे की बंड्याला जास्त माल लागतो, असं काही नसते. शेंगालाही तेवढाच माल लागते, बंडा जरी शेतामध्ये लावला तरी तेवढाच माल लागते, असं काही नसते. आणि इथं शेंगाचा ढग पण बघा, आता आपल्याला या दोन दिवसामध्ये पाऊस जर नाही आला तर आपल्याला इथं उकळणं चालू करायचं आहे, त्यासाठी आपण इथं पराठीचे फास पण इथं जमा केले आहेत. तर अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. आणि आज आपला शेवटचा दिवस हळद खोदणीचा पूर्ण झालेला आहे आणि कोचा पण आपल्याला इथं चांगला मिळालेला आहे, भरपूर कोचा झालेला आहे, त्यामुळं कोच्याचे सुद्धा आपल्याला चांगले पैसे मिळतील.